नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट फ्रंट भाग कशा पद्धतीने शिवायचा आहे हे बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण याच्याकडे बघूयात की शिवताना अगदी एक एक लाईन आपल्याला लक्षात ठेवून, एक एक पॉईंट लक्षात ठेवून ब्लाऊज शिवायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपली फिनिशिंग छान आली पाहिजे. जर तुम्ही एक एक लाईन लक्षात ठेवून जर ब्लाऊज शिवला तर तुमची ब्लाऊजसुद्धा खूपच सुंदर तयार होईल. चला तर मग वळूया आपण आपल्या मेन मुद्द्याकडे. तर बघा, सर्वात आधी मी अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा, मेन फॅब्रिक मी तुमच्या लक्षात आलेलं असेल की अस्तरपेक्षा थोडं जास्तच कटिंग केलेलं आहे. नंतर बघा, आता आपल्याला सर्वात आधी आपण हा पार्ट कशा पद्धतीने जॉईन करायचा आहे तर ते बघूयात. त्याआधी आपल्याला सर्वात आधी असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे पार्ट, दोन्हीसुद्धा समोरचे पार्ट असे व्यवस्थित समोरासमोर, तर समोरासमोर कसे ठेवून घ्यायचे आहे ते बघूयात. तर बघा, सर्वात आधी जो गळ्याचा भाग आहे तो समोरासमोर आला पाहिजे. आपला जो समोरचा तुमचा फ्रंट गळा आहे तो व्यवस्थित असं समोरासमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपलं अस्तरसुद्धा त्याच प्रकारे अशा पद्धतीने तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे. हे सुद्धा बघायचं आहे अस्तर ठेवण्याच्या आधी. आता बऱ्याचदा हा दोन्ही कपडा दोन्हीकडून सेम आहे तर त्याच्यामुळे इथे अडचण येणार नाही. तर तुमचा असं अस असू शकत नाही, कारण की कोणाचं अस्तर उलटं सारखं मेन फॅब्रिक असू शकतं, त्याच्यामुळे उलटं सारखं बरोबर बघून घ्यायचं आहे. आणि ही समजा असं समजा तुम्ही की ही आहे आपली सरकी बाजू मेन फॅब्रिकची, तर मेन फॅब्रिकची सरकी बाजू आहे तर आपल्याला अस्तर व्यवस्थित असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं अस्तर आणि आता आपण मेन फॅब्रिक ठेवून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता गळ्यावर अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून टीप टाकत घ्यायची आहे. तर गळा आपल्याला दाब टीप फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपल्याला याला गोठ लावायचा नाही, तर आपल्याला फिनिशिंग टीप द्यायची आहे. तर बघा, सर्वात आधी आपण अशा पद्धतीने कपडा पकडायचा आहे आणि अर्धा इंच मार्जिन सोडून सगळीकडून आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा, मी सगळीकडून सारखंच मार्जिन ठेवून टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, ते शिल्लक आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, जे आपलं शिल्लकचं मेन फॅब्रिक आहे ते आपण कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला असे दीड दीड दोन दोन अंतरावर आपल्याला एक एक असं कट मारायचे आहे. तर हे कट आपण याच्यासाठी मारतो की जेणेकरून आपला जो हा गळा आहे एकदम सोपं जातं पलटी व्हायला, तर त्याच्यामुळे हे कट मारणं सुद्धा खूपच आवश्यक आहे. अगदी आपल्याला एक एक लाईन लक्षात ठेवून ब्लाऊज शिवायचं असतं.
तर बघा आता आपण सगळीकडून अशा पद्धतीने कट मारून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, आपलं अस्तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि हाताने असं प्रेस करायचं आहे. बघा हाताने असं प्रेस केल्यानंतर व्यवस्थित असं मशीनमध्ये ठेवायचं आहे आणि अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला. असं अशा पद्धतीने हाताने प्रेस करायचं आधी आणि नंतर टीप टाकायची आहे. बघा तर बघा आता आपल्याला इथून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने टीप टाकत घ्यायची आहे. टीपचं अंतर व्यवस्थित. तर बघा एका बाजूने मी टीप टाकून घेतलेली आहे फिनिशिंग टीप, या बाजूने सुद्धा त्याच प्रकारे आपल्याला फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा दोन्हीकडून सुद्धा आपण फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला सगळीकडून आपलं अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक फिटिंग करून घ्यायचं आहे. सगळीकडून आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा अस्तर आणि आपलं आपण मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. आता आपल्याला कटोरी त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा मी सर्वात आधी आपली कटोरी अशी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला सरळ व्यवस्थित जशी आहे तशी आपल्याला अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे. ही आहे आपली कटोरी. तर कटोरी आपल्याला इथे फोल्ड सुद्धा करायची गरज नाही, म्हणजे जेणेकरून तर बघा इथे आपलं शिलाईमध्ये जातं, खाली सुद्धा शिलाईमध्ये जातं, इकडून सुद्धा शिलाईमध्ये जातं, त्याच्यामुळे आपल्याला इथे दाब टीप किंवा द्यायची गरज नाही. सरळ सरळ आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला सर्वात आधी जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आपण कटोरी सुद्धा अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे आपले समोरचे फ्रंट भाग. तर बघा आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, तर बघा कोणती कटोरी कोणत्या याला बसते हे बघून घ्यायचं आहे. तर बघा आता काय करायचं आहे, जी ही कटोरी आहे आपली वरतून ठेवायची आहे आणि नॉर्मल व्यवस्थित असं अगदी असं ओढायचं नाही आपल्याला फिटिंग करताना, व्यवस्थित असं थोडंसं अर्धा इंच शिलाई ठेवायची आहे, कमी शिलाई ठेवायची नाही. त्याआधी सर्वात आधी ते एक दोन डाचा देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून आधी हे बघा नवीन असणाऱ्यालाच प्रॉब्लेम येतो, जे शिवत असेल त्यांना ब्लाऊज फिटिंग करताना प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे कुठे मशीन उचलायची आहे, घाटा कुठे उचलायचा आहे, मशीन कुठे थांबवायची आहे त्यांना हे माहितीच असेल. पण हे बघा जर तुम्ही नवीन असाल तर असं होत नाही की जे तुम्हाला माहीत आहे ते तुम्हाला जर ऐकायला जर तर प्रत्येकाला हे महत्त्वाचं कळायलाच हवं. तर बघा सर्वात आधी व्यवस्थित सर्व असं नॉर्मल प्रक प्रमाणेच टीप टाकत घ्यायची आहे.
तर बघा इथे जोडताना असं नॉर्मल पद्धतीने आपला असं मशीनचा पाठीमागचा गुटखा उचलायचा आहे आणि व्यवस्थित. तर बघा तर एक लाईन आपला जो कटोरीचा भाग आहे तो या भागापेक्षा पुढे गेला पाहिजे, तर तो जातोच नॉर्मली. तर बघा त्यानंतर असं व्यवस्थित आपलं जिथे पॉइंट येतो तिथे नॉर्मल प्रकारेच अशी बाही ठेवून टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा मशीन अशी फिरून डबल टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आपली टीप उसवणार नाही याची लक्ष ठेवून आपल्याला डबल टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा आता आपली कटोरी आणि आपला समोरचा फ्रंट भाग जॉईन झालेला आहे. त्यानंतर बघा सगळीकडून आपली सारखीच टीप आली पाहिजे. इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच, इथे सगळीकडून अर्धा इंच आपला कपडा सोडला गेला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि व्यवस्थित हे बघा हे जे कपडा आहे आपला तो व्यवस्थित असं नखाने असा फोल्ड करायचा आहे, आपल्या नखाने प्रेस करायचा आहे, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येईल. तर बघा किती सुंदर असा आपला पफ क्रिएट झालेला आहे. आणि बघा खूप सोपा आहे समोरचा फ्रंट भाग जॉईन करायला. अशाच पद्धतीने आपण दुसरं सुद्धा फ्रंट तयार करून घेऊयात. तर बघा दुसरा भाग सुद्धा आपण इथे जॉईन करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, इथे हे जे आपली कटोरी शिल्लक झालेली आहे दोन लाईन, याची सुद्धा आणि याची सुद्धा दोन्ही सुद्धा आपल्या दोन लाईन कटोऱ्या शिल्लक झालेल्या आहे. त्याआधी आपण आता ह्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. काही अडचण नाही, तुमचं शिल्लक झालेला असेल थोडे एक दोन लाईन तर ते तुम्हाला इथे कटिंग करून घ्यायचं आहे होतं असं. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर बघा आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपलं दोन्ही भाग असे व्यवस्थित एकावर एक ठेवून बघायचे आहेत. आणि बघा कुठे मागे पुढे आहे की नाही हे दोन्ही असं बघायचं आहे. मेन गोष्ट म्हणजे जे आपलं आर्मोल आहे तिथे बघायचं, दोन्ही सुद्धा आपले भाग एकसारखे झाले पाहिजे. जर तुमचा असं कुठे धागा दोरा जरी निघलेला असेल तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करायचा आहे. हे जर आपले भाग एकसारखे झाले नाही तर आपली फिटिंग करताना बाही मागे पुढे लागते, त्याचं कारण हेच आहे. तर बघा आपले दोन्ही भाग सुद्धा एकसारखे जॉईन झालेले आहेत. आता आपल्याला हुक I पट्टी करून घ्यायची आहे. हुक I पट्टी करायची आहे आणि खाली कमरेच्या इथे तुरपाई पट्टी सुद्धा इथे लावून घ्यायची आहे. तर बघा सर्वात आधी आपण हुक पट्टी करून घेऊयात. तर बघा दोन इंच मी अशा पद्धतीने पट्टी कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर अशी एकीकडून फोल्ड करायची थोडीशी आणि अशी दोहेरी आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि दोहेरी करायची आहे आणि वरतून अशी ठेवत आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे.
तर बघा वरतून टीप टाकून घेतलेली, त्यानंतर आपले अस्तर पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि अस्तरवर अशी टीप टाकत घ्यायची आहे. आपल्याला अस्तरवर टीप टाकायची आहे, मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही आपल्याला. तर बघा अस्तरवर टीप टाकल्यानंतर आपली पट्टी सहजच अशा पद्धतीने फोल्ड होते, एकदम सोप्या पद्धतीने फोल्ड होते आणि कुठे चुनीसुद्धा पडत नाही. त्यानंतर आपल्याला वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा इकडल्या साईडने मोठ्या ढाच्याची टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला नंतर तुरपाईकडून ती काढून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला अशा पद्धतीने मोठ्या ढाच्याची टीप टाकायची आहे आणि आपल्याला ती टीप उसवता आली आली पाहिजे. तर बघा तुम्हाला हवी तर तुम्ही तशी सुद्धा ठेवू शकता. तर बघा त्यानंतर आता आपल्याला खाली कमरपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. तर कमरपट्टी बघा अशा पद्धतीने दोन इंच मी फोल्ड केलेली आहे, ती सुद्धा आपल्याला डबल फोल्ड करायची आहे इथे आणि टीप त्याआधी इथे एक एकूण फोल्ड करून घ्यायची आहे थोडीशी अशा पद्धतीने, जशी आपण हुकपट्टी जॉईन केलेली आहे त्याच पद्धतीने. तर बघा अशी वरतून ठेवायची आहे आणि टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला. तर बघा या पट्टीवर सुद्धा आपल्याला दाब टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपली दाब टीप टाकून झालेली आहे. त्यानंतर अशी पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे इथे. तर बघा इथे तुरपाई करून घ्यायची आहे तुम्हाला. तर बघा समोरचा फ्रंट भाग आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे सुद्धा हुक पट्टी करून झालेली आहे, पट्टी करायची आहे आपल्याला आणि खाली सुद्धा इथे पट्टी लावून करून पट्टी करून घ्यायची आहे. तर बघा हुक पट्टी आय पट्टी झालेली आहे, हुक पट्टी झालेली आहे, आय पट्टी करायची आहे आपल्याला आता. तर आय पट्टीसाठी लागणार आहे आपल्याला आपलं मेन फॅब्रिक. तर मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आय पट्टी आपण एकीकडून अशा पद्धतीने फोल्ड करून टीप टाकून घेतलेली आहे. त्याआधी बघा आपल्याला काय करायचं आहे, आय पट्टी लावताना हे बघा जे आपलं उलटी बाजू आहे तिकडून आपल्याला पट्टी सर्वात आधी जॉईन करून घ्यायची आहे.